सर्वांचे आपल्या T G N C news चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही जो माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो ती माहिती अत्यंत निष्पक्ष तसेच अतिशय स्पष्टरित्या आणि कोणत्याही प्रकारचा पक्षपात किंवा तुल अतुलनात्मक अशा पद्धतीने मा माहिती पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर T G N C news channel हे एक यूट्यूब बेस न्यूज चॅनल आहे आणि हे news channel Manohar house member N W Manohar याचं हे संचालन करतात. तर निश्चितच न्यूज म्हटलं म्हणजे एक व्यक्तीचं हे काम नव्हे, यामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्तींचं यामध्ये कॉन्ट्रीब्युशन असतात. तर मी अशा व्यक्तींना किंवा अशा कॅन्डिडेटला कॅन्डिडेटला रिक्वेस्ट करणार की जो व्यक्ती पत्रकारितामध्ये इंटरेस्टेड आहे तो आमच्या T G N C news चॅनलचा बातमी प्रतिनिधी बनू शकतो. तर ज्या कोणी कॅन्डिडेटला आमच्या टी जी एन सीचा बातमी प्रतिनिधी बनायचं असेल अक्रॉस महाराष्ट्र स्टेट, तर तो कॅन्डिडेट आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकतो. आणि जो संपर्काचा जो भ्रमी भ्रमणध्वनी क्रमांक आहे तो जो आपला जो आपला डिटेल सेक्शन आहे त्याच्यामध्ये मेन्शन करणार. आणि तुम्ही पाहत राहा आपले विश्वसनीय channel T G N C news channel. हे एक pure YouTube based news channel आहे आणि आमचा स्लोगन आहे, आवाज तुमचा माध्यम आमचे. एकदा पुन्हा बोलू इच्छितो, आवाज तुमचा माध्यम आमचे. धन्यवाद. मी होतो नितीन मनोहर आपल्या T G N C news channel मार्फत इथे आता थांबतो. धन्यवाद.